छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी भगवान बिरसा मुंडा की. सगळ्या आदिवासी बांधव भगिनींचा. इकडं पण पावसात आहेत उभे. तुम्ही पाणी मजार भिजी राहणार, काळजी रो काळजी करू नका, तुमनी काळजी मी घेसू. महिला सक्षमीकरण लाडकी बहीण Yojana या कार्यक्रमाला उपस्थित आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावितजी, आपले दादा भुसेजी, जयकुमार रावल, सुभाष भामरेजी, किशोर दराडे, चंद्रकांत रघुवंशी, चंद्रकांत गावित, आमशा पाडवी, ज्योतिताई वाघमारे, आशा मामेडी, धरती देवरे, जितेंद्र पापळकर, विशाल नरवडे, श्रीकांत दिवरे आणि आपले गावित साहेब पण आहेत. आणि ज्यांनी हे सरकार बनवताना माझे भाऊ तर होते सोबत, दोन वर्षापूर्वी माझी बहीण मंजुळा गावित पण खांद्याला खांदा लावून उभी होती. त्यांचा आज शिवसेनेमध्ये प्रवेश झाला. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून अभिनंदन करतो. आटे जमले मना भाऊ बहिणीसले मना राम राम. खानदेश वासिनी आई एकविरा माऊलीने मना नमस्कार. थोडं कालच जागतिक आदिवासी दिवस झाला, त्याच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि ज्या आदिवासी समाजातल्या देशभक्तांनी, स्वातंत्र्यवीरांनी या देशासाठी बलिदान दिलं, त्यांना विनम्र अभिवादन करतो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आटे आटे जमेल शेतस त्या समदा ताईसले मना नमस्कार. तुमना करता या भाऊनी मुख्यमंत्री मनी लाडकी बहीण Yojana आणेल शे, तुम्ही अर्ज करा ना. केलाय ना अर्ज सगळ्यांनी?
आते रक्षाबंधन पहिले तुमना खातामा ओवाळणी जमा होणार शे. तुमच्या खात्यात सतरा तारखेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते जमा होणार. असा मी यायला मला उशीर झाला, इकडे रस्त्याला बघत होतो, सगळे लाडके भाऊ रस्त्यामध्ये स्वागताला उभे होते. पाऊस पाऊस पण स्वागताला आला, पाऊस पण पाहिजे ना आपल्याला. आणि म्हणून साधू संती साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असं आपण म्हणतो. माझ्यासाठी माझ्या माय बहिणी येती घरात तोची दिवाळी दसरा. आणि म्हणून मी आपल्या सगळ्या बहिणींना वंदन करतो, सगळ्यांना नमस्कार करतो. सगळ्यात इथं सर्वजण उपस्थित आहेत, त्यांची नावं घेतली मी. आपले डॉक्टर तुळशीराम गावित कुठे गेले? तब्येत चांगली आहे ना तुमची? एकदम छान तब्येत राहू द्या. या सगळ्यांचे आशीर्वाद तुमच्या बरोबर आहे. आणि आता मी मला एक सख्खी बहीण होती आहे. मी आता कोणी मला विचारलं की मी सांगतो, आता माझी सख्खी बहीण एक नाही, या राज्यातल्या लाखो करोडो बहिणी माझ्या सख्ख्या बहिणी आहे. आणि आम्ही भाऊ सगळे नशीबवान आहोत की तुमच्या सर्व बहिणींचं प्रेम मिळतं. आज जिथं जातो तिथे सगळ्या बहिणी राखी बांधतात, स्वागत करतात, ओवाळणी करतात. एक मनाला फार समाधान होतं. एक आपल्याच परिवारातला एक भाऊ अशी भावना जशी या राज्यातल्या लोकांची आहे तशी माझी देखील आहे. आता माझं कुटुंब, माझा परिवार आता मर्यादित नाही, हे महाराष्ट्रच माझा परिवार आहे, महाराष्ट्र माझं कुटुंब आहे. आणि म्हणून आजकाल घरातली लहान मुलंही आपल्या वडिलांना सांगतात, माझ्या आईला काही बोलायचं नाही, ती मुख्यमंत्र्याची बहीण आहे, असं लहान लहान मुलं सांगतात.
यातला विनोदाचा भाग सोडा, पण आपली Yojana सुपरहिट झालेली आहे, सुपरहिट, सगळीकडे बोलबाला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आम्ही विरोधक म्हणाले हे लाडकी बहीण आणली, आता लाडक्या भावांचं काय? आम्ही म्हणाले लाडक्या भावांची पण Yojana आम्ही आणली, सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये आमच्या लाडक्या भावांना देखील स्टायपंड मिळणार. हे स्टायपंड देणारं देशातलं पहिलं राज्य आहे. आणि म्हणून या ठिकाणी आरोप करणाऱ्यांना मी एकच सांगतो, तुम्ही तर दिलं नाही, आम्ही देतोय, त्याचं स्वागत केलं पाहिजे. काही लोक म्हणतात महिना ही Yojana ही Yojana याचे पैसे मिळणार नाहीत, फक्त निवडणुकीसाठी हे जाहीर केलंय. मी आपल्याला मगाशी पण सांगितलं, मी आपल्याला शब्द देतो, येत्या सतरा तारखेला पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या खात्यात दोन हप्ते जमा होणार म्हणजे होणार. पंधरा दीड हजार आणि दीड हजार तीन हजार रुपये. आता महिन्याला दीड हजार रुपये म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये. आज काही लोक म्हणतात की या बहिणींना हक्काचे पैसे मिळाले तर आमचं काय होणार? अरे बाबा, तुम्ही अडीच वर्ष होते तेव्हा का नाही दिलं तुम्ही? तुमच्या हातात होतं, परंतु देण्याची दानत लागते. ते घेणारे होते, आम्ही घेणारे नाही, आम्ही देणारे आहोत आणि म्हणून आम्ही देतोय. आणि म्हणून बहिणींना हक्काचे पैसे मिळू नये म्हणून योजनांवर टीका करतायत, कोर्टामध्ये कोणाला तरी पाठवतायत, कोर्टाने पण ते फेटाळून लावलं. माझ्या लाडक्या बहिणींच्या योजनेला स्थगिती कोर्टाने दिली नाही, त्यांचं अपील डिसमिस करून टाकलं. कोर्टाने देखील तुमच्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला. मी कोर्टाला देखील धन्यवाद देतो.